ताज्या बातम्यांसाठी एबीपी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
रस्त्याविरोधात पोलिसात तक्रार केल्याचं आपण कधी ऐकलंय? नसेल ऐकलं. मात्र औरंगाबादमध्ये थेट एका महिलेनं औरंगाबाद फुलंब्री या रस्त्याच्या विरोधात पोलिसात तक्रार केली आहे. ही तक्रार का करण्यात आली आपण पाहूया त्या संदर्भातला स्पेशल रिपोर्ट.
हा रस्ता औरंगाबादकरांचा गुन्हेगार आहे. औरंगाबाद ते फुलंब्री हा रस्ता गुन्हेगारीकडे वळण्याचं कारण ठरलंय हे खड्डे. या रस्त्यावरून प्रवास करताना चार चाकीतली माणसं गदागदा हलतात. मग दुचाकीवरून प्रवास करणाऱ्याची काय अवस्था होते तुम्हीच बघा. कुणाची हाडं खिळखिळी झाली तर कुणाचं कंबरडं मोडलंय. अखेर या रस्त्याच्या त्रासाला कंटाळून संध्या मुंडेंनी थेट police स्टेशन गाठलं.
तिथं असलेल्या खड्ड्यामुळे मला प्रचंड त्रास होतोय. ह्या त्रासाला कुठंतरी वाचा फोडण्यासाठी आणि आमच्या भावना पोहोचवण्यासाठी मी police स्टेशनमध्ये तक्रार केली आहे.
औरंगाबाद ते फुलंब्री या तीस किलोमीटरच्या रस्त्याचं काम गेल्या तीन वर्षांपासून सुरू आहे. दर दोन दिवसांनी या रस्त्यावर छोटे मोठे अपघात ठरलेलेच.
तर हाच रस्ता आहे. याच रस्त्यावरून लॉकडाऊन पूर्वी परदेशी नागरिक अजिंठ्याचं वैभव पाहण्यासाठी जात होते. त्यामुळे या रस्त्याची कीर्ती देशातच नव्हे तर विदेशात देखील पोहोचलेली आहे आणि यामुळेच एका वैतागलेल्या महिलेनं पोलिसात जाण्याचा निर्णय घेतला.
गेल्या पावसाळ्यात या रस्त्याची झालेली अवस्था बघून रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरींना पाझर फुटला. दुरुस्तीसाठी त्यांनी दिलेली डेडलाईन तर केव्हाच हुकली, पण रस्ता काही दुरुस्त झाला नाही.
त्रास असा आहे, जरा धुळीचा प्रॉब्लेम आहे आणि लवकरात लवकर रोड बनला पाहिजे बुवा, आमचं म्हणणं असं आहे.
या रोडमुळे ना कमरेला त्रास होतोय, हाडं दुखत आहे, मांडी दुखते, पूर्ण शरीर जाम होतोय आणि गाडीचे मेंटेनन्स पण आहे. या रोडमुळे इतकं नुकसान होऊन लागलं लोकांचा.
रस्ता आता आम्ही पौरालो वर्ष दोन वर्ष झाले तर हे रस्ता असंच काम चालू आहे. हे एक तर मोठ्याल्या गाड्या चालतात, पूर्ण धूळ आणि इतकं प बेजार आहे का मनके तुटायला आले आमचे, इतके परेशान आहे आम्ही.
पोलिसांकडे गेल्यावर भले भले सरळ होतात असं म्हणतात. आता या रस्त्याला थेट police ठाण्यात खेचण्यात आलंय. निदान आता तरी हा रस्ता सुतासारखा सरळ होतो का बघूयात. Krushna Kende, ABP Majha, Aurangabad.